स्मृतीत तुमच्या मिळते स्फूर्ती, गाते रसना तुमची कीर्ती, भावफुलेही तुम्हास अर्पण, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. शिरपूर येथील आर सी पटेल शैक्षणिक संकुलाचे आश्रयदाते, मुंबई येथील श्री विलेपार्ले केळवणी मंडळाचे माजी अध्यक्ष, माजी खासदार स्वर्गीय मुकेशभाई रसिकलाल पटेल यांच्या बावीसाव्या स्मृतिदिनानिमित्त गुरुवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आर सी पटेल मेन बिल्डिंगमधील राजगोपाल चंदूलाल भंडारी हॉलमध्ये आमदार Kashiram Dada Pawara, R C Patel educational trust अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक श्रद्धांजली वाहून अभिवादन करण्यात आले. शिरपूर तालुक्याच्या विकासात भरीव योगदान देणारे माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, माजी खासदार स्वर्गीय मुकेशभाई पटेल व माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल या त्रिरत्नाने शिरपूर शहर व तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन तालुक्याचे नाव देशभरात उज्ज्वल केले. अशा स्वर्गीय मुकेशभाई पटेल यांच्या कार्याला उजाळा देऊन त्यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आले. यावेळी कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर यांनी गुलाब पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण केली व प्रतिमा पूजन केले. हे राम भजन सोबत धार्मिक संगीतमय वातावरणात माजी खासदार स्वर्गीय मुकेशभाई पटेल यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला आमदार Kashiram Dada Pawara, R C Patel educational trust अध्यक्ष तथा माजी नगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, संचालक बबनलाल अग्रवाल, संस्थेच्या सचिव रेषा पटेल, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, श्री बालाजी संस्थान उपाध्यक्ष Gopal Bhandari, Kamal Kishor Bhandari, Shirpur people's bank chairman Yogesh Bhandari, Kailashchandra Agarwal, संस्था संचालक विजय अग्रवाल, संचालक अतुल भंडारी, संचालक विजय भंडारी, सुभाष कुलकर्णी, नरेंद्र सिंग सिसोदिया, विजय सिंग गिरासे, श्रेणिक जैन, फिरोज काझी, रज्जाक कुरेशी, विविध संस्थांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, आर सी पटेल शैक्षणिक संकुलाचे संचालक, शहर व तालुक्यातील नागरिक, पदाधिकारी, संस्थेतील विविध शाखांचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनीही गुलाब पुष्प वाहून अभिवादन केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन मुख्याध्यापक विवेकानंद ठाकरे यांनी केले.